जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी आली आहे हॉटेल मामाचा वाडा येथे, जे की त्यांच्या मालवणी माशांसाठी खूप जास्त प्रमाणात फेमस आहे. तर ह्यांच्याकडे तुम्हाला चिकन, मटन तसंच माशांमध्ये भरपूर वेगवेगळे प्रकार भेटतील. तर चला बघूया ह्यांच्याकडे काय काय आहे आणि चव देखील करून बघूया चव कशी आहे. चला.
हॉटेल मामाचा वाडा गेल्या 5 वर्षापासून हे काका काकू चालवत आहेत आणि इथे तुम्हाला अस्सल मालवणी चव भेटेल. आणि हे बघा ना, बघू शकता तुम्ही मासे पण किती ताजे ताजे आणि मोठे आहेत एकदम. पापलेट बघा ना किती मोठा आहे. आणि मेन मला इथली गोष्ट आवडली ती म्हणजे हे बघा ना, लोखंडी तव्यावर मच्छी फ्राय करतात आणि हे जे लोखंडी तव्यावर जेवण बनवलेलं असतं ना, खूप जास्त टेस्टी लागतं. हे बघा मस्त पापलेटला कट्स मारतायत, वा वा, प्रॉपर असा मसाला लावून सगळं असं घरगुती पद्धतीने करतायत. किचन देखील खूप नीट अँड क्लीन होतं ह्यांचं.
तर मंडळी मस्त आपली ऑर्डर आलेली आहे. इकडे आम्ही तुम्हाला दाखवते आम्ही काय ऑर्डर केलेली. तर हे बघा, सगळ्यात आधी इथे पापलेट थाळी ऑर्डर केली आणि पापलेटची साईज बघू शकता. हे बघा, माझ्या हातापेक्षा पण मोठं आहे. आणि इथे पापलेट थाळीची प्राईस 400 रुपये, म्हणजे पापलेटच्या साईजनुसार थाळीची प्राईस असते. इथे एक भाकरी दिली आणि भाकरी बघू शकता किती सॉफ्ट आहे. सोलकढी, पापलेट आणि इथे करी दिली आहे आपल्याला, राईस आणि हे कोशिंबीर वगैरे. सेकंड इथे आपण ना मालवणी स्पेशल चिकन थाळी मागवलं आहे विथ कोंबडी वडे. आपले कोंबडी वडे येत आहेत अजून मस्त गरमागरम. तर हे बघा इथे रस्सा दिला आहे, इथे मस्त चिकन मसाला आहे, राईस, भाकरी आणि इथे मस्त कांदा असं आपल्याला सलाड दिलाय आणि ऑफकोर्स सोलकढी तर असणारच. तर बाकीची पण आपली ऑर्डर येत आहे, तोपर्यंत आपण हे टेस्ट करून बघूया. तर सगळ्यात आधी पापलेटवर ताव मारणार आहे. आपली पापलेट थाळी आलेली आहे, ह्याच्यामध्ये मी दाखवलंच तुम्हाला काय काय आहे. आणि पापलेटची साईज बघा ना म्हणजे किती जास्त मोठी आहे. बापरे, हे बघा उचलत पण नाहीये मला. आणि ह्या थाळीची प्राईस 400 रुपये आहे. तर अकॉर्डिंग टू पापलेट साईज इथे थाळीची प्राईस असते. तर चला टेस्ट करून बघूया. आणि भाकरी पण बघा ना किती मस्त मोठी आहे आणि मऊ लुसलुशीत आहे एकदम, गरमागरम आहे जेवण. तर सगळ्यात आधी इथे करी आहे, तर त्याच्यासोबत टेस्ट करूया.
वाव यार, एक नंबर आहे करीची टेस्ट. जास्त स्पायसी पण नाहीये किंवा जास्त अशी हे पण नाहीये, मस्त प्रॉपर एकदम ऑथेंटिक मालवणी टेस्ट आहे. आता पापलेट, वाव, इकडे इकडे पापलेट बघूया मस्त. हा हा, हे बघा प्रॉपरली कुक आहे एकदम, एक नंबर आहे पापलेट. खूप जास्त टेस्ट छान आहे पापलेटची आणि पापलेट फ्रेश आहे आणि ह्यांचे मसाले वाव, खूप जास्त टेस्टी आहे पापलेट. आणि मंडळी यांची मस्त मालवणी स्पेशल चिकन थाळी आहे विथ कोंबडी वडे आणि ह्याची प्राईस आहे 280 रुपये. आणि प्राईसच्या मानाने बघा ना थाळीमध्ये किती जास्त आयटम आहेत आणि जेवण बघू शकता तुम्ही, खूप जास्त टेस्टी दिसतंय. खायच्या आधीच मी सांगते तुम्हाला. आणि भाज्यांवर बघा ना, इथे या ना तर्री बघा ना कसली भारी आली आहे. हे बघा ग्रेव्ही पण किती जास्त घट्ट आणि
आणि हा चिकन मसाला बघू शकता, मस्त असा थिक आहे, मस्त छान अशी तर्री आली आहे आणि जेवण बघूनच असं छान वाटतं, एकदम फ्रेश असं टेस्टी टेम्पटिंग वाटतंय खूप. तर सगळ्यात आधी मी चिकन मसाला ट्राय केला ह्यांचाच भाकरीसोबत. इथे ऑप्शन आहे, तुम्हाला भाकरी नको असेल तर तुम्ही चपाती घेऊ शकता, कोंबडी वडे भरपूर यांच्याकडे ऑप्शन आहेत.
जास्त टेस्टी आहे यांचं फूड खरंच. आता कोंबडी वड्यांसोबत
तर आता कोंबडी वड्यांसोबत ट्राय करून बघूया.
खरंच म्हणजे यांचं फूड इतकं जास्त टेस्टी आणि ऑथेंटिक मालवणी चव येते एकदम. आणि ग्रेव्ही वगैरे बघू शकता, हे बघा ना किती जास्त ठीक आहे. तसंच कोंबडी वडे हे बघा किती साईज मोठी आहे आणि असे 5 कोंबडी वडे भेटलेत आपल्याला. आणि हे बघा एकदम सॉफ्ट आहेत खरंच, असं खातच राहावं असं वाटतंय फूड. आणि हे सगळं जिरवायला सोलकढी तर हवीच आहे. बघा सोलकढी बघू शकता, वाव मस्त आहे यार, मज्जा आली आहे सगळं जेवण जेवण. अजून एक आपला आयटम बाकी आहे, तो पण टेस्ट करून बघूया. मासे म्हटलं की मला तरी काय राहवत नाही. आणि हे बघा मस्त आपले बोंबील फ्राय देखील आलेले आहेत आणि प्रेझेंटेशन बघा ना ह्यांचं, असं कुठेतरी मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये आल्यासारखं फील येतोय मला तरी. तर चला हे टेस्ट करून बघूया. वाव एक नंबर. तर मंडळी हे आहेत आपल्या हॉटेल मामाचा वाडा ह्याचे ओनर. तर नमस्कार, तुमचं नाव सांगा ना काका.
माझं नाव बोरेश युवा चांदव.
ओके काकू, तुमचं नाव? प्रिया भोरेसा. ओके, आणि कधी साली चालू केलं आपलं हॉटेल?
हे आम्ही हॉटेल 2019च्या एंडिंगला, डिसेंबर 2019ला चालू केलं.
ओके, म्हणजे 4-5 वर्ष झाली हॉटेलला.
हो, 4 वर्ष.
आणि कल्पना कशी सुचली की आपण असं काहीतरी युनिक टाकावं असं हॉटेल?
कल्पना म्हणजे असे काय, आम्ही मालवणी, एक ऑथेंटिक मालवणी आम्ही जर फिरलो तर कुठे असं मिळत नाही.
हां हां
एक कल्पना की लोकांना ऑथेंटिक मालवणी काय आहे समजावं, यासाठी आम्ही एक आमचा प्रयत्न केलेला आहे.
ओके ओके ओके. आणि खूप युनिक पदार्थ आहेत तुमच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे ती कल्पना म्हणजे इतके पदार्थ वेगवेगळे.
हो हो हो, तेच म्हणजे युनिक मालवणी काय आहे लोकांना आता आजकाल मालवणी रेस्टॉरंट बरेच ठिकाणी आहे, पण ते काय करतात, मालवणीच्या नावाखाली दुसरं काय देतात ते त्यांना माहिती, म्हणजे रेग्युलर ठरलेलं आहे ते.
हो हो हो, बरं.
पण ओरिजिनल मालवणी काय आहे हे लोकांना समजावं, त्यांना ऑथेंटिक टेस्ट मिळावी म्हणून हे आम्ही केलेलं आहे.
आणि मस्त ॲम्बियन्स वगैरे खूप छान आहे हॉटेलचा.
हम्म.
तर काकू कसं काय सांगाल, आपला रिस्पॉन्स कसा आहे?
रिस्पॉन्स खूप छान आहे. सुरुवातीच्या 2 वर्षापेक्षा आत्ताच्या ह्याच्यामध्ये हळूहळू जसं लोकांना समजतंय तसं येणाऱ्यांची जी वाटचाल आहे ती पण या दिशेने भरपूर आहे. आणि आमचे असे बरेच असे आनंदी कस्टमर आहेत की जे पुन्हा पुन्हा येतात.
ओके.
स्पेशली आमची आहे डिश कोंबडी वडे आहेत.
हां हां हां.
मालवणीमध्ये स्पेशल डिश तीच असते नॉनव्हेजमध्ये आणि आमचा बेसच नॉनव्हेज आहे, त्यामुळे कोंबडी वडे आमची जास्त फेमस.
हो. आणि आपल्या हॉटेलचा टायमिंग सांगा ना एकदा.
आमचं हॉटेल म्हणजे लंच चालू होतो दुपारी 11:30 ते 3:30पर्यंत आहे दुपारी, आणि संध्याकाळी 7 ते रात्री 11पर्यंत.
ओके ओके ओके. आणि एकदा ॲड्रेस सांगा ना.
आमचा ॲड्रेस आहे श्रीरामनगरच्या ऑपोजिट साईडला, आपलं
ओके. हां हां.
Dongarpada road,
Dongarpada road, east west फ्लायओव्हरच्या बाजूलाच आहे, विरार वेस्टला आहे.
ओके Okay.
near by landmark Wings hotel.
तर मंडळी, कधी ह्या रोडला आलात तर नक्की इथे व्हिजिट करा. माशांचा वास खूप छान येतोय. आता कधी असं टेस्ट करायला असं झालंय. <laughs> नक्की या इथे कधी आलात तर. तर मंडळी, यांचं मेन्यू कार्ड खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. इथे तुम्हाला शाकाहारी, मांसाहारी, ताजे ताजे मासे, चिकन, मटन भरपूर व्हरायटी भेटतील इथे. तर इथे आम्ही तुम्हाला यांचं मेन्यू कार्ड दाखवतो. तर हे बघा, मस्त श्री स्वामी कृपा हॉटेल मामाचा वाडा. तर बघूया ह्यांच्या मेन्यूमध्ये काय काय आहे. इथे मालवणी स्पेशल पण आहे बघा, मालवणी वडे, मिसळ, मिसळ पाव. मॉर्निंग स्नॅकमध्ये पण तुम्हाला भरपूर व्हरायटी आहेत. इव्हनिंग स्नॅक, फास्टिंग स्नॅक, उपवासाचे पदार्थ देखील इथे आहेत. तसंच व्हेजमध्ये पण भरपूर व्हरायटी भेटतील. हे बघा, बघू शकता तुम्ही, अळूवडी, अळूचं फतफतं वगैरे पण असे युनिक पदार्थ आहेत त्यांच्याकडे. आणि नॉनव्हेजमध्ये बघा, fish curry, chicken thali, fish chicken fry, Malvani special non veg, fish thali, chicken mutton masala.
काय तुम्हाला पॉम्पलेट आहे, रावस आहे, मुर्शी आहे, बोंबील, बांगडा, प्रॉन.
बाप रे, मेन्यू कार्ड काही संपत नाही आहे. हे बघा, एक स्पेशल पण आहे. ब्रेड्समध्ये पण म्हणजे चपाती, तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी आणि रेट्स पण एकदम अफोर्डेबल आहेत.
रावस आता गेली तेवढी आहे, मोठी पाहिजे ती येतात. नाही, ती मीडियम साईज आहे, मोठी आता येतात.
आणि ड्रिंक्समध्ये आहे मामाचा वाडा स्पेशल थाळी वगैरे पण आहे. ही बघा इकडे मामाचा वाडा स्पेशल थाळी 2999ला आहे. आणि बिर्याणी वगैरे पण आहे. तसंच स्पेशल कॉम्बो मीलमध्ये पण भरपूर व्हरायटी भेटतील. हे बघा मस्त. तर मंडळी, कधी ह्या एरियामध्ये आलात ना विरार वेस्टला, तर हॉटेल मामाचा वाडा ह्याला नक्की भेट द्या. इथे तुम्हाला ऑथेंटिक मालवणी चवीचे ताजे ताजे मासे खायला भेटतील. तसंच कोंबडी वडे, चिकन, मटन ह्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहेत. तर कधी ह्या एरियामध्ये आलात तर नक्की व्हिजिट करा. आता मी माझं बाकीचं फूड संपवते, मासे बघून तोंडाला पाणी सुटतं एकदम. तर भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.